आणि यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी. एकही हप्ता न मिळालेल्या महिला लाभार्थ्यांसाठी अखेर मोठा दिलासा मिळालाय. लाडकी बहीण योजनेत सहभागी महिलांना एक अतिशय दिलासादायक अपडेट मिळालाय. ज्या लाभार्थ्यांना अजूनही एकाही हप्त्याचं वितरण न झाल्यानं चिंतेत होते, त्यांच्यासाठी आता थकीत हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलंय. आपण लाडकी बहीण संदर्भातील ही मोठी बातमी पाहतोय. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनेक महिलांचे हप्ते अडकून पडले होते. अखेर त्याचं वितरण आता शासनाकडून करण्यात आलंय. आधार सीडिंग न झाल्यामुळे इतर काही कारणांमुळे हप्ते मिळाले नव्हते. अशा अनेक महिलांचा अर्ज मंजूर झाले होते, पण त्यांना हप्ता मिळाला नव्हता. योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची लांबवलेली थकीत रक्कम आता वितरित केली जाते. ज्या महिलांना आपला अर्ज आधीच मंजूर दाखला दिला गेला होता, परंतु खात्यात हप्ता न पोहोचल्यामुळे चिंता होती, त्यांना मोठा दिलासा मिळालाय. सध्या या योजनेतील उर्वरित महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. महिलांना हप्त्याचं वितरण केल्यानंतर या योजनेच्या संदर्भातील नवीनतम अपडेट्स देखील वेळोवेळी मिळतील आणि पात्र लाभार्थ्यांच्या हप्त्याची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा व्यक्त केली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.